मनसे शिवसेनेचा आक्रोश मोर्चा दुर्लक्ष झाल्यास जनता उत्तर देईल. नाशिक शहर व जिल्ह्यातील विविध प्रश्नांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना उबाठातर्फे आज संयुक्त आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोर्चात सहभागी नेत्यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली. नाशिकमधील कायदा सुव्यवस्था ढासळली असून खुनाच्या घटना, एम डी ड्रग्जची उघड विक्री आणि हनी ट्रॅप प्रकरणावर अजूनही कारवाई झालेली नाही, असा सवाल करण्यात आला. शेतकरी, आदिवासी, शिक्षक व शेतमालाच्या भावासह पीक विमा या प्रलंबित प्रश्नांकडेही सरकारचे लक्ष वेधण्यात आले. सिंहस्थाची कामे, प्रकल्पाचे अपयश आणि विकासाच्या वचनावरून सरकारला जाब विचारण्यात आला. तसेच ड्रग्ज विरोधी कठोर कारवाई व आगामी कुंभमेळ्यासाठी तातडीने तयारी करण्याची मागणीही मोर्चातून झाली. राज ठाकरे यांचं नाशिकवरील प्रेम अधोरेखित करत आर्थिक निकषावर आरक्षणाची मागणी पुन्हा अधोरेखित करण्यात आली. आजचा मोर्चा हा जनतेचा आवाज आहे, दुर्लक्ष झाल्यास जनता उत्तर देईल, असा इशारा मोर्चातून देण्यात आला.
मतांच्या लाचारीसाठी आम्ही सगळेच गोष्टी आमच्या बाजूला ठेवतो आणि करतो. राज ठाकरे साहेब कसे आहेत की त्यांच्या पोटात एक आहे, तेच पोटात त्यांचे आहे. लोकांना उशिरा कळतं, त्याला आम्ही काहीच करू शकत नाही.
आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी आरक्षण.
राष्ट्रवादीला आणि काँग्रेसला सोबत घ्यायचं नाही असं चित्र याच्या निमित्ताने जात.
आता तुम्हाला काय अर्थ काढायचा तो तुम्ही काढा, पण मला असं वाटतं की मोर्चा हा जनतेचा आहे. जनतेच्या मोर्चासाठी सगळ्यांनी सहभागी होण्याची आवश्यकता आहे. निवडणुका येतील, त्याच्यात युत्या होतील, आघाड्या होतील, तो नंतरचा विषय आहे. त्याला वेळ आहे अजून अजून निवडणूक जाहीर पण झालेली नाही. त्याच्यात हायकमांड ज्या ज्या पक्षाच्या त्या त्या पक्षाचे हायकमांड निर्णय घेत असतात.
दसरा मेळाव्याला दोघं ठाकरे बंधूची युतीची घोषणा.